News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
अहमदनगर शहरातील व्यापाऱ्याचे गल्ल्यातील रोख रक्कम चोरी करणारे आणि घरफोडी करणारे 2 सराईत आरोपी 2,60,000 रुपयांच्या मुद्देमालासह जेरबंद करण्यात अहमदनगरच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आलंय. त्याचबरोबर त्यांच्याकडून 3 गुन्हे देखील उघड झालेत. शहरातील 2 ठिकाणी घरफोडीचा तोफखाना पोलीस ठाण्यात अनोळखी चोरट्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर दोन्ही घटनेनंतर व्यापारी वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाल्यानं आमदार संग्राम जगताप यांनी पोलीस अधीक्षक अहमदनगर यांना हे गुन्हे उघडकीस न आल्यास पोलीस प्रशासनाविरुद्ध उपोषण करण्याचा इशारा निवेदनाद्वारे दिल्यानं पोलीस दलासमोर गुन्हे उघडकीस आणण्याचं आव्हान निर्माण झाले होते. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस पथकानं गुप्त माहितीच्या आधारे आरोपींचा मोठ्या शिताफीनं शोध घेतला आणि विठ्ठल संजय घोडके आणि सचिन सुभाष घोडके यांचा शोध घेऊन ताब्यात घेतला. अधिक विचारपूस चौकशी करत असता दोन्ही आरोपींना केलेल्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. सदर आरोपी सराईत गुन्हेगार असून या आधी देखील त्यांच्यावर विविध कलमांतर्गत गुन्हे दाखल आहेत. दरम्यान त्यांच्याकडून ताब्यातील दोन्ही आरोपींना 2,10,000 रोख रक्कम व 50,000 रुपये किमतीची स्प्लेंडर मोटरसायकल असा एकूण 2,60,000 रुपये किमतीच्या मुद्देमालासह तोफखाना पोलीस स्टेशन येथे हजर केलं असून पुढील तपास तोफखाना पोलीस स्टेशन करत आहे.
फिर्यादी नामे गुलाब कराळे हे नगर शहरातील तोफखाना पोलीस स्टेशन हद्दीतील दिल्ली गेट परिसरात असलेल्या आपल्या ऑफिसमधून काही कामानिमित्त बाहेर गेलेले होते. मधल्या वेळात तिथे कोणी नसल्याने त्याचा फायदा घेऊन एका इसमाने त्यांच्या ऑफिसमध्ये ठेवलेल्या ड्रॉवरमधून 3 लाख रुपये चोरून नेलेले होते. त्याप्रमाणे तोफखाना पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे API Thorat, head constable Chavan, Ravi Kardile, Furqan Shaikh आदी कर्मचाऱ्यांनी सदर गुन्ह्याचा समांतर तपास केला. सदर गुन्ह्याच्या समांतर तपासामध्ये विठ्ठल संजय घोडके व सचिन सुभाष घोडके राहणार घोसपुरी यांना ताब्यात घेतलेला आहे. त्यांना विचारपूस करता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिलेली आहे. त्यांच्याकडून गुन्ह्यातील साधारण 1,60,000 रुपये रिकव्हर करण्यात आलेले आहेत. तसंच दीपावलीच्या काळामध्ये तोफखाना पोलीस स्टेशन हद्दीतच मंगलगेट परिसरात एका व्यापाऱ्याचं असंच ड्रॉवरमधनं 2 लाख रुपये गेलेले होते. तसेच गुलमोहर रोड एका व्यापाऱ्याने मोटरसायकल पिशवी लावली असता ती पण या इसमांनी चोरून नेली होती. त्याबद्दलही त्यांनी कबुली दिलेली आहे. आरोपितांकडून त्यांनी गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल आणि 2,10,000 रुपये रोख स्वरूपात जप्त करण्यात आलेले आहेत. पुढील तपास तोफखाना पोलीस स्टेशन करीत आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.
News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.